शिवराष्ट्र सेनेचा
शिवराष्ट्र सेनेचा.
प्रभाग 17 विकास कामांपासून वंचित, शिवराष्ट्र सेना आक्रमक. प्रभागातील विकास कामांकडे महापालिकेचे दुर्लक्ष. शिवराष्ट्र सेना शहर जिल्हाध्यक्ष अक्षय उर्फ भैया कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली आयुक्तांना निवेदन. महापालिका हद्दीतील प्रभाग क्रमांक 17 मध्ये मोकाट कुत्र्यांचा वावर, कचऱ्यांचे साचलेले ढीग, लहान मुलांना खेळण्यासाठी गार्डनची दुरावस्था, ओपन स्पेस, सिग्नल यामुळे होणारी ट्रॅफिक, अग्निशमन, पाणी अशा एक ना अनेक समस्यांनी प्रभाग क्रमांक 17 समस्यांच्या विळख्यात अडकलाय. दरम्यान या सगळ्या समस्यांचा पाठपुरावा शिवराष्ट्र सेनेचे शहर जिल्हाध्यक्ष अक्षय कांबळे यांनी केलाय. अक्षय कांबळे हे नेहमीच प्रभागातील विकास कामांबाबत जागरूक असून पाठपुरावा करताना पाहायला मिळतंय. महापालिकेला वारंवार निवेदन देऊनही महापालिका या सगळ्या समस्यांकडे दुर्लक्ष करताना पाहायला मिळतेय. तर प्रभाग क्रमांक 17 विकास कामांपासून वंचित असल्याने महापालिकेने प्रभागातील विकास कामांकडे दुर्लक्ष न करता लक्ष देणे गरजेचे आहे, असे आवाहन शिवराष्ट्र सेनेच्या वतीने करण्यात आले. या संदर्भात मनपा आयुक्त यशवंत डांगे यांना शिवराष्ट्र सेनेचे शहर जिल्हाध्यक्ष अक्षय उर्फ भैया कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली निवेदन देण्यात आले. याप्रसंगी मोठ्या संख्येत शिवराष्ट्र सेनेचे कार्यकर्ते उपस्थित होते.
आज या ठिकाणी आम्ही महानगरपालिकेत आयुक्तांना निवेदन देण्यासाठी आलो होतो. तर त्या निवेदनात आम्ही असा उल्लेख केलेला आहे, प्रभाग क्रमांक 17मधील जेवढे बी काही ओपन स्पेस आहेत, जे त्यांनी सुशोभीकरण केलेलं आहे, तिथं त्या म्हणजे जॉगिंग ट्रॅक असो, काय असो, जिम असो, खेळण्याच्या वस्तू असो, ते ज्या गंजलेल्या आहेत, पर त्या जॉगिंग ट्रॅकवर गवत उगवलेलं आहे, अशा पद्धतीतील ते ओपन स्पेस आहेत. आणि काही ओपन स्पेस जे डेव्हलप करायचे आहेत, जी पालिकेची जागा आहे ती डेव्हलप करायचे, ते सुद्धा अख्खे गवतानी आणि काट्यानी भरलेले आहेत. तर या आम्ही त्यांना सांगायला आलो होतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आमच्या प्रभागात मोकाट जनावर इतकी सुटलेली, तसे शहरातच सुटलेली, प्रभागात इतकी सुटलेली की लोकांना म्हणजे रात्रीच्या रस्त्याने चालणं अवघड होते. लोक रस्त्याने चालायला लागले तर त्या जे असतील जनावरे असतील ते त्यांच्या अंगावर धावून जातात. हे काय होतंय, कुणी चावतंय, काय होतंय, त्यांना अक्षरशः आम्हाला 2-3 लोकांना आम्हाला स्वतःला सिव्हिलमध्ये नेऊन त्यांना इंजेक्शन देऊन आणावं लागलं. आम्ही हे निवेदन आधी बी दिलं होतं, पण याच्यात काय प्रशासनाने दखल घेतलेली नाही. दुसरी गोष्ट म्हणजे अशी आहे की आमच्या प्रभागातील समजा जे रोड आहेत, रोड साईडचे पट्टे आहेत, तिथे सगळे गवत काटे उगवलेले आहेत, त्यांनी ते साफ करून घ्यावं ही विनंती आम्ही त्यांना केली.
कायनेटिक चौकातील ट्रॅफिक सिग्नलचा देखील प्रश्न ऐरणीवर आलेला आहे, काय सांगाल?
कायनेटिक चौकातील ट्रॅफिक सिग्नल बरेच वर्ष झाले बंद आहे. कधी ट्रॅफिक पोलीस कधी असतात कधी नसतात, त्याच्यामुळे तिथल्या लोकांना, रहिवासींना इतकी म्हणजे इतकी प्रमाणात अडचण येते तिथं की तिथून जाणं येणं सुद्धा अवघड होते. आणि रोज तुम्ही जर बघितलं तर तुम्ही लागलं तिथे एकदा चक्कर मारा, तुम्हाला ते कायनेटिक चौकातली 5 ते 6 नंतरची परिस्थिती बघा. तिथून एखादं इमर्जन्सी पेशंट असेल तर जाईन कसं? ॲम्ब्युलन्स सुद्धा सायरन वाजत असली तरी तिला लवकर जाता येत नाही. अशा पद्धतीने तिथं ट्रॅफिकचा जमा होती.
वार्ड क्रमांक 17, आंबेडकर उद्यान, आव्हाड वीटभट्टी इथं रहिवासी असून वेळोवेळी आयुक्तांना आम्ही निवेदनाद्वारे कल्पना दिली की आमच्या इथं कचऱ्याचा प्रश्न, पाणी प्रश्न, ओपन स्पेसचा प्रश्न, हे प्रत्येक वेळेस आम्ही त्यांना निवेदन देऊन ते काय आमच्या निवेदनाकडे दुर्लक्ष करत आहेत. वेळोवेळी आम्हाला त्रास सहन करावा लागतो. पण त्याच ह्याच्यात आमच्याकडं ओपन स्पेसला जिम आहे, पण ती एकदम खराब परिस्थितीमध्ये आहे. पाणी प्रश्न आहे, पण तो कधी गढूळ येतं, कधी काय येतं, कचऱ्याचा प्रश्न आहे. यासाठी आम्ही इथं जमलेलो आहोत. आयुक्तांनी आमच्या निवेदनाकडं जर लक्ष दिलं नाही, पुढच्या वेळेस तीव्र आंदोलन आम्ही छेडण्याचा इशारा देत आहे. धन्यवाद.
आज या ठिकाणी अहिल्यानगर मनपा येथे प्रभाग क्रमांक 17 मधील विविध समस्यांच्या निवेदनाचे पत्रक मान्य श्री आयुक्त साहेब यांना देण्यात आले. यावेळेस मोकाट जनावर असतील, भटके कुत्रे असतील, त्याचप्रमाणे शहरामध्ये ज्या पद्धतीने एकदम डीप क्लिनिंग हा उपक्रम शहराचे आयुक्त साहेब राबवत आहेत, तसा उपक्रम प्रभाग क्रमांक 17 मध्ये राबवावा अशी जोरदार मागणी आमचे मित्र भैयाशेठ कांबळे यांनी या ठिकाणी माननीय साहेब आयुक्तांना केली. तसेच शहरामध्ये त्यांच्या प्रभागामध्ये असलेले जे काही उद्यानं असतील, छोटे मोठे खेळण्याचे मनपातर्फे केलेल्या सुविधा असतील, त्या कुठल्याही प्रकारे नीटनेटक्या व स्वच्छ ठेवण्याचं काम या ठिकाणी केलं जात नाही. त्याचा उपयोग नागरिकांना होत नसल्याने नागरिकांना मोठ्या प्रमाणात वस्तू असून देखील त्याचा उपयोग हा घेता येत नाही. अशी त्या वस्तू सुस्थितीत करण्याची तसेच त्याची योग्य ते सुशोभीकरण करण्याची मागणी आमचे भैयाशेठ कांबळे यांनी या ठिकाणी यावेळी केली. त्याचप्रमाणे शहरातील तसेच त्यांच्या प्रभागातील मुख्यत्वे कायनेटिक चौकामधील असलेला जो काही सिग्नलचा प्रश्न आहे, त्या सिग्नलच्या प्रश्नापायी त्यांनी आता सांगितलं की ॲम्ब्युलन्स देखील जाऊ शकत नाही आणि प्रभागातील नागरिकांना याचा मोठ्या प्रमाणात कुठेतरी अडचणीला सामोरे जावं लागत आहे. अशा या मोठ्याशा प्रश्नाला त्यांनी वाचा फोडण्याचं या ठिकाणी काम केलं. त्याबद्दल त्यांचे मी संपूर्ण प्रभागाच्या वतीने, नागरिकांच्या वतीने आभार या ठिकाणी मानतो व त्यांनी जो समाजासाठी केलेला जो निर्धार आहे व समाज व प्रभाग कसा सुधारता येईल या ठिकाणी त्यांची जी धडपड आहे त्याला आमचा संपूर्णरित्या पाठिंबा व सहयोग राहील आणि असंच त्यांनी कार्य या पुढील काळात सुद्धा करत राहावं आणि प्रभाग विकास त्यांच्या हातून घडो अशी आम्ही या ठिकाणी आश्वासन आणि ग्वाही या ठिकाणी देतो व पालिकेच्या वतीने देखील आम्हाला योग्य ती कारवाई करण्याचे आश्वासन त्यांनी या ठिकाणी दिले. यापुढील काळात त्यांनी असे आश्वासन त्यांनी पूर्ण केले नाही तर आम्ही भैयाशेठ कांबळे यांच्या नेतृत्वाखाली तसेच प्रभाग क्रमांक 17 याच्या वतीने जोरदार असं आंदोलन या ठिकाणी छेडले बिगर राहणार नाही व नागरिकांच्या समस्या हे भैयाशेठच सोडवतील अशी या ठिकाणी आम्ही ग्वाही देतो. नमस्ते. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. नमस्कार.